गजर किर्तनाचा.
अरे ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही त्याला विचारा आईचं महत्व. अरे ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं महत्व. अरे ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं महत्व. आणि ज्याला माय नाही ना त्याला विचारा माईचं महत्व. ऐका ना बाबांनो, शेवटचे त्यांचे 10-12 वर्ष राहिलेले असतात, तुम्ही त्यांच्यामध्ये त्यांना या ठिकाणी सेवा करा बाबांनो. काही अपेक्षा नसते, काही अपेक्षा नसते. आपल्या मुलाबाळांच्या मध्ये राहावं, नातवंडांना खेळवावं, याच्या पलीकडे काही त्यांची अपेक्षा नसते बाबांनो. ऐका ना, लहान होता तुम्ही, फुटत होती प्लेट बालपणी तुमच्याकडून. आता जर तुमच्या माय बापाकडून फुटली तर त्यांना रागवू नका. लहान होता तुम्ही, अंगावर घाण करत होता, तरी ती तुमची घाण तुमच्या माय बापांनी साफ केली हो. आता ते म्हातारे झाले असतील, इथं तिथं थुकतील, पण त्यांचा रागराग करू नका, त्यांचा रागराग करू नका. अरे मायबाप म्हातारे झाले असतील, त्यांची सेवा करण्यासाठी हात पुढे करा. आयुष्यात तुम्हाला कुणाच्या पुढे हात जोडण्याची वेळ येणार नाही, त्यांच्या आशीर्वादाने कधीच वेळ येणार नाही, कधीच वेळ येणार नाही. तुम्ही लहान होता, बाजारामध्ये जायचा, अरे बाजारामध्ये फुगा पाहिल्यानंतर तुम्ही फुगा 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 म्हणायचा. अरे तुमचे मायबाप परिस्थिती नसतानाही तुम्हाला देत होते. आता एखादी गोष्ट तुमच्या मायबापांनी मागितली तर नाही म्हणू नका. तुम्ही लहान होता, खाऊ मागत होता, तुमचे मायबाप तुम्हाला खाऊ आणून देत होते. आता मायबाप म्हातारे झाले असतील, आजारी पडतील, गोळ्या औषध मागितली तर ते औषध आणायला नाही म्हणू नका, औषध आणायला नाही म्हणू नका. तुम्ही ज्यावेळी जन्माला आला तुमचे मायबाप तुमच्या जवळ होते. आता त्यांचा शेवटचा काळ राहिलेला असतो, त्या शेवटच्या काळात त्या मायबापांना दूर करू नका, तुमच्या पशीच ठेवा. शेवटच्या वेळेला आधाराची काठी म्हणून तुम्ही उभे राहा, त्यांच्याजवळ उभे राहा. अरे आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही, आयुष्यात काही तुम्हाला कमी पडणार नाही. आई वडिलांची सेवा करा बाबांनो. काय असतं ते गेल्यावरच कळतं. अरे तुम्ही सगळ्या माहेरवासनी असाल.
गजर किर्तनाचा.